शिवण्या हाताला काप ना.
हं?
आज सुट्टी आहे ना,
हा.
महावीर जयंती. नमस्कार सगळ्यांना, नमस्कार भावांनो बहिणींनो. चला आज चालली स्वयंपाकाची तयारी. दाजीला कामाला जायचं आहे आज. काल काय चार पाच वाजता गेलो तालुक्याला, आपला आणला थोडाफार बाजार, कारण लेकरं बाळ आहेत घरात, डब्याला बी न्यावं लागतंय ना भाजी, त्याच्यामुळं. आता त्याच्यात कसं आहे, तुमच्या पूनम ताईला तुम्हाला माहिती आहे, दवाखाना चालू आहे, मस्त महिन्याला ट्रीटमेंट चालू आहे, सगळं असून बी तिचं म्हणजे जी दुखायचं ती दुखतंयच. आता ती कसं आहे, दोन तीन महिन्याचं ट्रीटमेंट आहे, तीन महिन्यात ट्रीटमेंट आहे, दर महिन्याला जावं लागतं. पण काय आहे, पहिल्या वेळेस पडला होता बरं का, चांगल्या पद्धतीने थोडा फरक पडला होता, पण आता ह्या वेळेस गेलो जाऊन आलो तर काय हे धावपळीमुळं होतंय का काय होतंय काय कळत नाही भावानं बहिणीनं. असू दे जाऊ दे आता काय. अरे तीन तीन चार चार संगत कापायच्या, हां हाताला लागल्या होती.
खिडकी आहे तर ती बी काढायच्या नाहीत.
बघते.
आज शिवण्याला भेंडी खायची, काय कालवण टाकलेलं, गवार शिजाय टाकलेली. आता रात्रीच कसं आहे, पोरींनी स्वयंपाक केला पिलूनी. आता तू काय करते
पाणी गरम करतो ना.
ते औषधानं. आता काय झालंय भाऊ ना बहिण, पोरी बी त्यांना माहिती आहे, आई बापाला सारखं इकडं पळावं लागतंय तिकडं पळावं लागतंय. पोरी बी मग काय जोखमदारी सांभाळतात घरची.
आणि कसं आहे, लेकरा बाळांना लहानपणी जर जाणीव झाली आपली आई बाबा बाबा का बरं कष्ट करतात, जाणीव झाली ना पुढं अडचण येत नाही. ते गॅस आहे ना इकडं मांडायला पाहिजे, ते सारं हे होतंय.
ती गॅस ना त्या वाऱ्यामुळे अर्धा तसंच जातोय वाया.
तिकडं गरम होतं.
मग तिथं होता पाहिजे तर तिथून तुम्ही इकडं मांडला. हं?
मी म्हणत होते तिथंच ठेवू, पण म्हटलं
काय
घामच आला.
घामच आला
हा.
गरम होतंय लय.
का रात्रीचं वालाची शेंग काय कोणी भावानं बहिण कसं आहे, जेवलंच नाही एवढं. दोन दोन कालनं केली.
चांगली झालती का?
हा
मी पण पहिल्यांदाच केलती.
हो का, कारलं तसंच आहे. आणि कारलं तर दाजीला काय आवडत नाही असं, तर तेलातलं आवडत. चला म्हणलं आता कसं आहे आपलं खाऊ, दोन चार घास आपलं खायचं आणि डबा बांधून न्यायचं.
भाजलेलं लय भारी लागतं.
अजून भेंडी करायची, परत गवार तर चाललीच आहे. तुम्हाला तर माहिती आहे आपल्या घरी म्हणजे भरभक्कम असं जेवण बनवलं जातं.
शिवण्या पखी सांडस घेतली ना.
गरम जरा असं कडक बरोबर ठेवू इथं.
नाही एवढं नाही गरम केलं मी.
काय बाबा ना बहीण, माणसाच्या जेवणात काय अर्थ नाही, चालता बोलता माणूस जातोय राव. उगं कसं आहे, जिवंत आहे तो पर हे माझं ते माझं, मी देव काय कोणी संग नाही घेऊन जात.
हो.
तिथं गरम होत होतं, मग तुला काय मी इथं आणला गॅस.
हा, पण ते वाळ किती लागत गॅस जसं वाळ तसाच.
झालं. झाली का भेंडी कापून?
हम्म?
झाली.
ऊन तर इतकं वाढलंय जबर. उन्हात आहे ना बाहेर सगळं जाऊच वाटत नाही. दहा वाजता ऊन चालू होते म्हणजे काय एवढं काय होतंय. आता बायकोला कोण दवाखाना तरी कोणच्या न्यावं का जिथं तिला बरं लागेल ना. हम्म?
काय भावानं बहिण माहिती का, बोलायचं सकट वाटत नाही आपल्या माणसं असल्यामुळे आहे ना, आनंद हसून खेळून पहिले व्हिडिओ बनवायचं तसं म्हणजे राहिलंच नाही का. चला मग भावानं बाय बाय.